Kala Darpan News.
Warna भागातील गावांना सत्यजित पाटील आबांनी दिल्या भेटी. हातकणंगले हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी, नवे पारगाव, जुने पारगाव, जुने व नवे चावरे, तळसंदे, पाडळी, मनपाडळे, अंबपवाडी व कासारवाडी या गावांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी पुरस्कृत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील आबा यांनी भेटी दिल्या. वारणा भागातून आबांना चांगलं मताधिक्य देणार असल्याचं मत महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच यावेळी माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माननीय आमदार राजू आवळे, माननीय आमदार राजीव आवळे, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत दौरा संपन्न झाला. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.